ही आमची परंपरा आम्ही थाटामाटात दरवर्षी साजरी करतोय आणि ह्या वर्षी तुम्हाला ब्लॉगमध्ये साजरी करून दाखवतोय आणि तुम्ही सर्वांनी आवर्जून बघा. सगळ्यात आधी अशी तुळशीची पूजा करून घ्यावी लागते. त्यानंतर पूजा झाल्यानंतर सगळ्यांना अक्षता वाटप करावं लागतात. अशा प्रकारे अक्षता सगळ्यांना देऊन सगळ्यांना विचारावं लागते की अक्षता सर्वांना पोचल्या का.
अक्षदा सगळ्यांनी पोचल्या काय? कोणतरी रुसल, कोणतरी फुगल.
स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळं मुरुडं विनायकं चिंतामणि स्थेवरं लेण्याद्रिं गिरिजात्मकं सुरवरदं विघ्नेश्वरं ओझरं ग्रामोरांजन संस्थितं गणपती कुर्या सदा मंगलम.
मधुपूर्त पूजन करा, अंतरपटा ते धरा, दृष्टा दृष्ट वधूवरान करणे, दोघे करावी उभी वाजंत्री बहुगलबलान करणे, कुर्या सदा मंगल.
इथं एकापेक्षा एक ईर्षेवर मंगलाष्टका म्हणत असतात आणि इथं कोण बी हलक्यात म्हणत नसते. तुम्ही आता बघितलेच.
शेवटला सगळं पूर्ण झाल्यानंतर असं शेवटला चिरमुरं सगळ्यांना वाटप करायला लागते, कारण की ती परंपराच आहे आमची कोकणी पद्धत. हे असा आमचा कार्यक्रम असतो तुळशी विवाहाचा सालाप्रमाणे. शेवटला असं हे चिरमुरं वाटप केलं जाते. आणि शेवटला आपला इथे कार्यक्रम संपन्न झाला. आणि इथं रांगोळी पण अशी रेषीव काढली जाते. आणि व्हिडिओ आवडला तर कमेंटमध्ये नक्की सांगा.
आपली संस्कृती, आपली परंपरा.